नमस्ते मित्र हो, मी वृषाली. आज ऐकूया काही मराठी चारोळ्या. अर्थ नात्यात नसतो, ते नाते समजून घेण्यात असतो. अर्थ नात्यात नसतो, ते नाते समजून घेण्यात असतो. शब्दा वाचून साऱ्या भावना उमजून घेण्यात असतो. शब्दा वाचून साऱ्या भावना उमजून घेण्यात असतो. हिरवागार परिसर आणि मनमोहक संध्याकाळचे रंग. हिरवागार परिसर आणि मनमोहक संध्याकाळचे रंग. अचानक एक वावटळ आली आणि बदलून गेला सगळाच रंग. अचानक एक वावटळ आली आणि बदलून गेला सगळाच रंग. वावटळीच्या नादाने मातीची धडपड आभाळाला कवेत घेण्याची. वावटळीच्या नादाने मातीची धडपड आभाळाला कवेत घेण्याची, पण आभाळाने जणू घेतलेली असते शपथ तिला झिडकारून टाकण्याची. पण आभाळाने जणू घेतलेली असते शपथ तिला झिडकारून टाकण्याची. तुझ्या प्रीतीच्या आवेगात पालटून गेला माझ्या आयुष्याचा नूर. तुझ्या प्रीतीच्या आवेगात पालटून गेला माझ्या आयुष्याचा नूर. आता राहिलोय आठवणीच्या परास पसाऱ्यात, तू गेलीस मला सोडून दूर दूर. आता राहिलोय आठवणीच्या पसाऱ्यात, तू गेलीस मला सोडून दूर दूर. काल विचारलेस मला तू कशी आहेस ग. काल विचारलेस मला तू कशी आहेस ग. कधीतरी मी काळीज होते तुझे. कधीतरी मी काळीज होते तुझे. तुला खरंच वाटत असते का रे काळजी तुझ्या काळजाची? तुला खरंच वाटत असते का रे काळजी तुझ्या काळजाची? माझ्या मोकळ्या केसात मोती गुंफण्याचा होता वेडा हट्ट तुझा. माझ्या मोकळ्या केसात मोती गुंफण्याचा होता वेडा हट्ट तुझा. मोती विखरून जाऊ नयेत तू आणलेले, इतकाच फक्त प्रयास माझा. मोती विखरून जाऊ नयेत तू आणलेले, इतकाच फक्त प्रयास माझा. नवा कोऱ्या मंद वास असणाऱ्या रेशमी वस्त्रासारखे आपले नाते. नव्या कोऱ्या मंद वास असणाऱ्या रेशमी वस्त्रासारखे आपले नाते कायमच नवीन, मुलायम आणि सुखावणारे. ठेवणीतली वस्तू जशी अलगद बासनातून काढावी, ठेवणीतली वस्तू जशी अलगद बासनातून काढावी, तसेच जपत असतोस तू माझ्या मनाला. डोळे असून त्यांना आंधळ्यासारखे वागावे लागते. डोळे असून त्यांना आंधळ्यासारखे वागावे लागते. हीच तर दोन्ही डोळ्यांची शोकांतिका असते. हीच तर दोन्ही डोळ्यांची शोकांतिका असते. कुणाच्या डोळ्यात असते कुणाच्या स्वप्नांचे गाव वसलेले. कुणाच्या डोळ्यात असते कुणाच्या स्वप्नांचे गाव वसलेले, तर कुणाचे अख्खे स्वप्नच असते कुणाच्या डोळ्यात हरवलेले. तर कुणाचे अख्खे स्वप्नच असते कुणाच्या डोळ्यात हरवलेले.
तुझ्या हाय आणि हॅलोच्या निशब्द पोकळीत, तुझ्या हाय आणि हॅलोच्या निशब्द पोकळीत मी शोधत असते आपुलकीच्या भावना निरंतर. मी शोधत असते आपुलकीच्या भावना निरंतर. पण किती प्रयत्न केला तरी मला कापताच येत नसते मधले अंतर. पण किती प्रयत्न केला तरी मला कापताच येत नसते मधले अंतर. तुला सांगायचे असते काहीतरी तुझ्या मनातले, तुला सांगायचे असते काहीतरी तुझ्या मनातले आणि ऐकायचे असते तुला माझ्याच मनातून आलेले, आणि ऐकायचे असते तुला माझ्याच मनातून आलेले. निरागस असा तिचा चेहरा, सुंदर मन सुंदर तन. निरागस असा तिचा चेहरा, सुंदर मन सुंदर तन, पाहता पाहता वळतो असा क्षणात साऱ्या लोकांचा मोहरा.